रेडीमेड blouse ओरिजिनल मिररचं काम झालेलं आहे आणि पूर्ण जेवढे blouse दाखवणार ते ते संपूर्ण blouse मध्ये तुम्हाला पॅडेड blouse मिळणार आहे. तुम्हाला स्लीव भरलेली पाहिजे, ओव्हरऑल तुम्हाला पूर्ण blouse भरलेला पाहिजे, तर हा कॉन्सेप्ट तुमच्यासाठी. साडीमध्ये, कुर्तीमध्ये, ड्रेस मटेरियल मध्ये किंवा तुम्हाला बॉटम वेअरचे कलेक्शन पाहिजे, नाईटी, नाईट सूट किंवा टॉवेल, हँकी, रुमाल, गमछा पाहिजे असेल, प्रत्येक variety one of destination Ajmera fashion मध्ये भेटत आहे. हे पहा, म्हणूनच Ajmera Fashion टॉप वन मध्ये येते. प्रत्येक मार्केट करता अजमेरा फॅशनची सर्व्हिस आणि अजमेरा फॅशनचं नाव प्रत्येक वेळी तुम्ही ऐकतच असेल, कारण की Ajmera Fashion खूप मोठी ब्रँड आहे आणि ब्रँड बनवणारी तुम्हीच आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं स्वागत करते. Ajmera Fashion जी Surat तली सर्वात मोठी टेक्सटाईल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला भरपूर व्हेरायटी मिळणार आहे. जर तुम्ही विचार केलेला आहे व्यवसायाच्या बद्दल, तुम्हाला व्यवसाय करायचे, कोणताही व्यवसाय करा, पण तुम्हाला हा व्यवसाय चांगल्या प्रमाणामध्ये नफा देणारा राहणार आहे. कारण की कपडा म्हणला का सर्वांना ती वस्तू लागतच असते आणि कपडा म्हणला शॉपिंग न करताही शॉपिंग करतात असे आपण लोक आहेत का, कारण की फॅशन अकॉर्डिंग ही कपडा खूप जास्त विक्री होतो. मित्रांनो, कितीही कपडे असले तरी सुद्धा मार्केटमध्ये गेल्यावर कपड्यावर नजर जाते. त्याचं मुख्य कारण असंच आहे का कपडा सर्वांना आवडतो आणि आवडतो म्हणूनच कपडा जास्तीत जास्त विक्री होतो आणि विक्री झाल्यावर आपण नफा घेऊ शकतो. तो व्यवसाय आहे कपड्याचा. पाहूया आजचे नवीन कलेक्शन आणि बोलूया कशा पद्धतीने तुम्ही आमच्या संग जोडू शकता आणि कशा पद्धतीने तुम्ही व्यवसाय पुढे घेऊन जाऊ शकता. फर्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे blouse पीसचं कलेक्शन. blouse रेडीमेड मिळते, blouse पीस सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. बट आता मी तुम्हाला दाखवते रेडीमेड blouse ओरिजिनल मिररचं काम झालेलं आहे आणि पूर्ण जेवढे blouse दाखवणार ते ते संपूर्ण blouse मध्ये तुम्हाला पॅडेड blouse मिळणार आहे आणि एक फिनिशिंगचं टचअप पुन्हा मिळणार आहे. इथे तुम्हाला मी बॅक पोर्शन ही दाखवते. हे पहा, हे बॉलिवूड स्टाईल मध्ये blouse मिळते तुम्हाला आणि पंचावन्न रुपये, फक्त आणि फक्त पंचावन्न रुपयापासून सुरू होते. ब्लॅक कलर चार्ट घेऊन आलेली आहे. ब्लॅक कलर चार्ट मध्ये तुम्हाला सिवलेस मिळते, अदरवाईज स्लीव पण अटॅच आहे. बॅक पोर्शन तुम्ही बघणार डीपली मिळते आणि त्याच्या खाली तुम्ही बघाल तर हुकही दिलेला आहे, म्हणजे फिनिशिंग तुम्हाला परफेक्टली मिळून जाणार आहे. खूप सुंदर आहे आणि ह्याच्यामध्ये मार्जिन पण मिळून जाणार आहे. तर हे मार्जिन वाले हे चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही विक्री करू शकता, कारण की आता फॅशनच्या अकॉर्डिंग आणि लवकरात लवकर ही वस्तू का लागत असते, म्हणून स्टिच करून घेणं काही वेळी सोपं नाही जात, मग दुसरी साडी घालतात. तर आताच्या जनरेशनच्या हिशोबाने रेडीमेड blouse पण खूप विक्री होतो. तुम्ही टेलरचा काम करताय, बुटीक करताय किंवा तुमचा एक पार्लर आहे, त्या ठिकाणीही तुम्ही कपड्याचा व्यवसाय करू शकता आणि चांगल्या प्रमाणामध्ये नफा घेऊ शकता. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत इथे लिटरी थ्रेडवर्कचं काम झालेलं आहे. पुन्हा डिझाईन तुम्ही पाहू शकता, लिटरी थ्रेड मध्ये खूप सुंदर आहे. स्लीव मध्ये तुम्हाला अगदी बारीकीने एम्ब्रॉयडरीचा आणि लिटरी थ्रेडचा काम झालेला आहे. बॅक पोर्शन आणि फ्रंट पोर्शन सिंपल सोबर दिलेला आहे. कपडा जो मिळणार आहे तो सिल्क फॅब्रिक मध्ये मिळणार आहे. सिल्क मध्ये म्हणजे सॉफ्ट कपड्यामध्ये पॅडेड राहणार आहे संपूर्ण कलेक्शन. हे पहा, तुम्हाला स्लीव भरलेली पाहिजे, ओव्हरऑल तुम्हाला पूर्ण blouse भरलेला पाहिजे, तर हा कॉन्सेप्ट तुमच्यासाठी. पण कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे, हे लक्षात घ्या. संपूर्ण कलेक्शन सेट टू सेट घ्यायचं असतं. सेट टू सेटचा मतलब कसा असतो, ह्याच्यामध्ये आठ कलर मिळून जाणार आहे. कशामध्ये तुम्हाला चार कलर, कशामध्ये दहा कलर अशा पद्धतीने मिळणार आहे. स्लीव तुम्हाला थ्री फोर मध्ये मिळते आणि फॅशन अकॉर्डिंग ही वस्तू का खूप विक्री होते. ह्याच्यानंतर मी तुम्हाला रेड कलर दाखवणार आहे. रेड कलर तुम्ही पहा, अगदी भारी. आणि पर्टिक्युलर ही हा जो मी तुम्हाला blouse दाखवते ना, त्याच्यामध्ये लिटरी थ्रेडवर्कचा, एम्ब्रॉयडरीचा, मोतीचा काम आणि स्टोन वर्कचा टचअप झालेला आहे. त्याच्यासोबत तुम्हाला पायपिंग सुद्धा मिळते. तर असे प्रॉडक्ट आहे ना मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्ही स्टिच करा जाणार ना तर तुमचे सहाशे रुपयेपासून बाराशे पंधराशे रुपये फक्त स्टिचचं जाणार आहे. पण तुम्ही रेडीमेड blouse ठेवताय ना तर प्रत्येक कस्टमरला तुम्ही व्हेरायटी देऊ शकता. ह्याच्यानंतर सिक्वेन्सने भरलेली तुम्हाला पूर्ण डिझाईन दाखवते. हे पहा, दोरी सुद्धा तुम्हाला परफेक्ट मिळून जाणार आहे. इथे पाहू शकता हुका कसे मिळत, एकदम फिनिशिंगचा टचअप आहे आणि तुम्हाला काहीच करायचं नाहीये. ही फ्री साईज मिळणार आहे, फक्त तुम्हाला तुमच्या साईजच्या अकॉर्डिंग स्टिच करायचे किंवा फिट करायचे. हे हुका बघा, हे बघा, हे हुका मिळणार आहे. इथे हुक पण तुम्हाला लॉक केलेला मिळतो, तो तुम्हाला खोलायचा असतो. ह्याच्यानंतर स्काय ब्लू कलर, हे रनिंग कलर आणलेले आहेत. तुम्हाला जसं कलर पाहिजे ना तसं मिळून जाणार आहे. लाईट कलर पाहिजे किंवा डार्क कलर पाहिजे, प्रत्येक कलर अवेलेबल आहे. पण संपूर्ण कलेक्शन एकाच व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नाहीये, म्हणून तुम्ही Ajmera Fashion Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याच्याखाली नवीन नवीन कलेक्शन तुम्ही बघू शकता. साडीमध्ये, कुर्तीमध्ये, ड्रेस मटेरियलमध्ये किंवा तुम्हाला बॉटम वेअरचे कलेक्शन पाहिजे, नाईटी, नाईट सूट किंवा टॉवेल, हँकी, रुमाल, गमछा पाहिजे असेल, प्रत्येक variety one of destination Ajmera fashion मध्ये भेटत आहे. हे पहा, लाईट कलर चार्ट दाखवते. हे पहा, खूप सुंदर आहे. स्टोन वर्कचं काम आहे, लिटरी थ्रेड वर्कचं काम आहे. आ, आ, ही जी, हा जो कलर आहे ना तो कॉमन आहे. ह्याच्यामध्ये कॉमन कलर मध्ये पण तुम्हाला खूप सारी व्हेरायटी मिळून जाणार, म्हणजे मल्टी कलर. एका साडी मागे तुम्ही तीन ते चार साडी वेअर करू शकता, तसे blouse पीस आहेत. आणि जर तुम्हाला fall वगैरे पाहिजे असेल तर fall ही तुम्ही ठेवू शकता. मित्रांनो, हे संपूर्ण कलेक्शन तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये ठेवले ना तर कस्टमर अट्रॅक्ट करू शकता. हे blouse पीसचे राहणार आहे. blouse पीस मध्ये तुम्हाला कलर ऑप्शन पण मिळणार आहे आणि डिझाईन ऑप्शन पण मिळणार आहे. प्रत्येक व्हेरायटी अवेलेबल आहे, जसं तुम्हाला हवं ना तसं तुम्हाला मिळणार आहे. पण नक्की एक निर्णय घ्या स्वतःचा व्यवसाय करायला. हा व्यवसाय कमीत कमी पंचवीस ते तीस हजारामध्ये सुरू होऊन जातो आणि घरी बसल्या बसल्या ही सुरू करू शकता. एक हाऊसवाईफ आहे किंवा कॉलेज गर्ल्स आहे त्यांच्यासाठी हा बेस्ट अपॉर्च्युनिटी वाला बिझनेस आहे. आरामात तुम्ही नफा घेऊ शकता आणि दिवसाला मित्रांनो दिवसाला तुम्ही तीनशे ते पाचशे रुपये कुठेच जाणार नाही, तेवढा तुम्ही इन्कम जनरेट करू शकता.
महिन्याला तुमचे दहा ते पंधरा हजार कुठेच गेले नाही. जो तुम्ही तुमच्या इन्कम म्हणजे तुमच्या बिझनेसमध्ये इन्कम करू शकता तसे हे प्रॉडक्ट आहेत आणि भरपूर कलेक्शन आहे. बॅकग्राऊंड तुम्ही पाहू शकता, इथे blouse पीस आहे, astar आहे, fall आहे, तिथे पेटीकोट वगैरे आहे आणि ह्या बाजूला जे आहेत ना ते रेडीमेड blouse सुद्धा आहे. पण कदाच तुम्हाला इथे दिवाळीच्या मुले नाही दिसणार. कस्टमर ह्या इथे परचेस करायला पण आलेले आहेत आणि परचेस स्टार्ट झालेली आहे त्यांची. तुम्ही नक्की तुमचा एक विश्वास करून एक बिझनेस करा, कारण की स्वतःचा बिझनेस एक मोठ्या लेवलवर घेऊन जाणारा बिझनेस असतो आणि हा बिझनेस, कपड्याचा बिझनेस यशस्वी होणार होणार होणार, हंड्रेड पर्सेंट यशस्वी होणार. त्याचं कारण असं आहे का कपडा प्रत्येकाला लागतो, म्हणून तुम्हाला कपड्यांची भरपूर व्हेरायटी ही मिळून जाणार आहे. कमीत कमी प्राइस मध्ये तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग संग जोडले तर तुमच्यात आणि आमच्यात कोणी मिडिएटर नसतो, होलसेलर, दलाल किंवा कोणी एजंट नसतो. तुम्ही डायरेक्टली आमच्याकडनं कपडे घेणार ना तर तुम्हाला स्वस्त मिळणार, कपड्याची क्वालिटी पण चांगली मिळणार आणि तुम्ही कस्टमरांना दोन रुपये कमी करूनही प्रॉडक्ट विकू शकता आणि तुमचा नफाही घेऊ शकतो. म्हणजे प्रोसेसिंग तुम्हाला एकदम छान मिळणार आहे. तुम्ही ऑनलाईन जर ऑर्डर करायचा विचार करताय किंवा ऑनलाईन प्रॉडक्ट मागवताय किंवा येणं पॉसिबल नसेल तरची सुविधा आहे. डायरेक्टली तुम्ही स्क्रीनवर नंबर आहे तिथे व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीनी प्रॉपरली कलेक्शन बघू शकता आणि ऑर्डरही करू शकता किंवा ठेक भेट घ्या. Raghukul Textile Market, कमिला दरवाजा, Ring Road, gate number तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, थर्ड फ्लोअरवर प्रत्येक कपड्यांची व्हेरायटी मिळणार आहे Ajmera Fashion मध्ये. म्हणूनच Ajmera Fashion टॉप वन मध्ये येते. प्रत्येक मार्केट करता अजमेरा फॅशनची सर्व्हिस आणि अजमेरा फॅशनचं नाव प्रत्येक वेळी तुम्ही ऐकतच असेल, कारण की Ajmera Fashion खूप मोठी ब्रँड आहे आणि ब्रँड बनवणारी तुम्हीच आहे. कारण की प्रत्येक राज्यावरनं लोक आमच्याकडे येतात आणि टेस्ट अकॉर्डिंग कपडे मिळतात. जसं महाराष्ट्राला काठपदरची साडी, पैठणी साडी, ऑर्गन्झा साडी किंवा पैठणी साडी लागत असते, तशाच पद्धतीने तुम्ही साऊथ बाजूला जाणार तर तिथे कांजीवरमची साडी खूप डिमांडेड राहत असते. आणि प्रत्येक जाग्यावर म्हणजे प्रत्येक वेळी कसं असतं, आपला विचार अलग आहे, तसंच लोकांचा विचार पण वेगळा असतं आणि तशाच पद्धतीने स्टेट वाईज कपडे असतात. म्हणजे तुम्ही ओडिसाला जाणार तर कॉटन आणि तसंच तुम्ही म्हणजे तुम्ही वेस्ट बंगालला जाणार तर तिथेही कॉटन, म्हणजे प्रत्येक कॉटन किंवा प्रत्येक कपड्यांची व्हेरायटी इथे मेंटेन, म्हणून प्रत्येक जागेवर लोक इथे येते असतात. आणि तुम्हालाही यायचं असेल तर नक्की भेट घ्या. भेट घेऊन स्वतःच्या नजराने संपूर्ण कलेक्शन बघा, कारण की एका व्हिडिओमध्ये संपूर्ण कलेक्शन दाखवणं सोपं नाहीये. या बाजूला कस्टमर आलेले आहेत आणि कस्टमर परचेस करत आहेत नवीन कलेक्शन रुमाल वगैरेचे. त्या बाजूलाही कस्टमर आहेत आणि परचेस करत आहे. प्रत्येक कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्हाला टॉवेल पाहिजे, रुमाल पाहिजे, लेडीज अंडर गार्मेंटचे कलेक्शन पाहिजे, प्रत्येक वेळीच तुम्हाला प्रत्येक कलेक्शन नवीन नवीन मिळणार आहे, ज्याच्याखाली तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये मार्जिन सेट करून इन्कम जनरेट करू शकता आणि स्वतःच्या पायावर उभे राहू शकता. मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की मला सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.